मित्रांनो, आज आपण आलोय शैलेश नर्सरी. शैलेश नर्सरी आहे आणि शैलेश नर्सरी कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग आहे, याच्या शेजारीच आहे. 35 एकरमध्ये नर्सरी आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी बऱ्याच प्रकारची झाडं आहेत, जेणेकरून माझ्या माहितीनुसार 2500 या ठिकाणी 2500पेक्षा जास्त बाग आहे झाडांची आणि कुठलं झाड नाही असं नाही. आणि या क्षेत्रात या नर्सरीमध्ये मराठी कलाकार आपले आहेत, भरत जाधव, सुप्रिया पिळगावकर व विधान परिषद नेते राहुल नार्वेकर या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. तर माझं मित्रांनो एवढं सांगणं आहे की या ठिकाणी 35 एकरमधली भव्य दिव्य अशी शैलेश नर्सरी आहे. त्याला एकदा अवश्य वेळ द्या आणि या झाडांचं संगोपन करा, कारण झाडं ही जगणं ही काळाची गरज आहे. आणि आपण बघू शकता की प्रसन्न किती वातावरण आहे आणि तुम्ही सर्वांनी या ठिकाणी एक जरी झाड घेऊन गेला आणि लावलं तर आयुष्याचं भलं होईल असं मला वाटतं.
मी शैलेश नर्सरी ही मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर, येलूर इथे आहे. 35 एकरामध्ये आहे आता आणि नवीन आमचं आता आणखीन 25 एकरमध्ये लांजा येथे नवीन ब्रँच प्रोडक्शन युनिट चालू होते. म्हणजे तिथे प्रोडक्शन ऑलरेडी चालू झालेलं आहे. तिथं आपण फळझाडं, फुलझाडं, लँडस्केपिंग व्हरायटीज, जंगली झाडं रोड करतो. इथे आपल्याकडे साधारणपणे जो स्टाफ आहे तो टोटल 150 ते 200चा स्टाफ आहे. 365 दिवस त्यांना आपल्याकडे इथं काम मिळते.
नमस्कार, मी अंगद भिंगारडे. आम्ही शैलेश नर्सरीमध्ये नवीन आता यंग प्लांट्स, म्हणजे नर्सरीसाठी लागणारी जी छोटी झाडं असतात, ते आम्ही विविध नर्सरींना प्रोव्हाइड करतो. अँथुरियम्स, म्हणजे हे अँथुरियम हे पॉटेड प्लांट आहे, फ्लावरिंग प्लांट आहे, ते आम्ही नवीन बनवायला सुरुवात केली आहे. आणखीन फक्त आणि आतापर्यंत विविध शेतकऱ्यांना विविध प्रकार असतो. आणखीन विविध प्रकारची औषधी झाडे, तसंच लँडस्केपिंग व्हरायटीजमध्ये जवळजवळ आपण 1500पेक्षा जास्त व्हरायटी बनवल्या आहेत, ज्या की एकाच ठिकाणी एकाच नर्सरीमध्ये फारसं बघायला मिळत नाही. आणि आमचा प्रयत्न आहे की सर्वच मटेरियल कसं शेतकऱ्यांना आणि ग्राहकाला क्वालिटी देता येईल, याचा आमचा दरवर्षी आमच्या क्वालिटीमध्ये इम्प्रुव्हमेंट करण्याचा प्रयत्न असतो. धन्यवाद.
मित्रांनो नमस्कार. हे आमच्या गावचे आहेत आणि या ठिकाणी सिक्युरिटीचं काम करतात. बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे आणि या ठिकाणी शैलेश नर्सरीमध्ये 10-12 वर्ष झालं या ठिकाणी काम करतात. आपण त्यांचा या ठिकाणी शैलेश नर्सरीमधला जो अनुभव आहे ते एक दोन मिनिटात या ठिकाणी व्यक्त करतील. तर आपण या ठिकाणचा अनुभव थोडक्या शब्दात सांगावा.
मी शैलेश नर्सरीमध्ये सिक्युरिटीचं काम करीत आहे. गेले 10 वर्ष मी काम करतो. इथं आमच्या इथं 150 स्टाफ आहे. हे आमचे मालक, वहिनी, मॅडम हे आमच्या घरच्या परिवारासारखं आम्हाला वागणूक देतात.